कारण हे लबाडांचं आवतन आहे. म्हणतात एक, बोलतात एक आणि करतात एक.
सुद्धा असंच बोलतात. आपले काही नेते सुद्धा शुद्ध मराठी बोलू शकत नाही. तर माझी सरकारला विनंती आहे की पहिली ते पाचवी फक्त मराठी भाषा शिकवा. धन्यवाद.
कारण शासना असं सांगतंय आपल्याला की जी आर रद्द केलेला आहे आणि एक कमिटी बसवली आहे. कमिटी बसवण्याची काही गरज नाही आहे. जी आर काढतायत, कमिटी बसवतायत, या सगळ्या गोष्टी त्यांनी नोटबंदीच्या वेळेला केल्या होत्या का किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये ते करतायत का? कारण हे लबाडांचं आवतन आहे. म्हणतात एक, बोलतात एक आणि करतात एक. हे करण्याची अतिशय गरज नाही आहे. तो जी आर रद्द केलेला आहे असं सांगतायत, पण खरोखर केलेला आहे की नाही कुणास ठाऊक. आणि ती कमिटी सुद्धा रद्द झाली पाहिजे, हा निर्णय रद्द झाला पाहिजे. आणि सरकार एक म्हणतं आणि करतं एक, त्यांचं इंटेन्शन वेगळं असतं आणि ते कृतीत वेगळं दाखवत असतात.
माझी सरकारला हात जोडून विनंती आहे की सरकारनं इंग्लिश असो, हिंदी असो किंवा इतर कुठल्याही भाषा असो, त्या शिकवायच्या असतील तर पाचवी नंतर शिकवा, एकच विनंती आहे. कारण मातृभाषा पाचवी पर्यंत शिकल्यास मुलांचे व्याकरण पक्के होते आणि भाषा शुद्ध होते. कारण अलीकडे आपण बघतो समाजात दहा बारा पंधरा वर्षाची जी मुलं आहेत ते शुद्ध मराठी बोलू शकत नाहीयेत. नुसतीच विद्यार्थी नव्हे तर मोठी मंडळी सुद्धा असंच बोलतात. आपले काही नेते सुद्धा शुद्ध मराठी बोलू शकत नाही. तर माझी सरकारला विनंती आहे की पहिली ते पाचवी फक्त मराठी भाषा शिकवा.